नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांच्या लाडक्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत की आपण farmer id कशा पद्धतीने काढू शकतो, त्यासोबत farmer id काढण्याचे शेतकऱ्यांना कोणकोणते फायदे होणार आहेत याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण समजून घेऊया की farmer id काढण्याचे कोणकोणते फायदे हे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर आपण farmer id काढल्यामुळे शेतकऱ्यांची जी काही आहे ती डिजिटल ओळख निर्माण होणार आहे. शेतकऱ्यांची संपूर्ण माहिती ही farmer id मध्ये एकत्रित केली जाणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतीविषयक योजनांचा फॉर्म भरताना आपल्याला सोयीस्कर होणार आहे. सर्व माहिती एकत्र असल्यामुळे यापुढे कोणत्याही ठिकाणी कागदपत्र देण्याची गरज ही शेतकऱ्यांना पडणार नाहीये. भविष्यात येणाऱ्या शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना farmer id आवश्यक आहेत. सध्या आपण फायदा घेत असलेल्या योजना म्हणजे पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा farmer id हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. त्याकरता farmer id काढणं आपल्याला जरुरीचं आणि निकडीचं बनलेलं आहे. फार्मर आयडीच्या माध्यमातून शेतकऱ्यांची एक ओळख म्हणून पुढे येणार आहेत. शेतकऱ्यांना ते ओळखपत्र असणार आहे. त्या माध्यमातून शेती क्षेत्रात शेतकऱ्यांना प्रगती करण्यात येणार आहे आणि जी काही कागदपत्र आहेत ती डिजिटल स्वरूपात साठवण्यास मदत होणार आहे. असे एक ना अनेक या फार्मर आयडीचे फायदे असणार आहेत. आता आपण समजून घेऊया की farmer id आपण कशा पद्धतीने तयार करू शकतात. याकरता आपल्याला आपल्या कम्प्युटर स्क्रीनवरती जावं लागेल आणि समजून घेऊया की farmer id आपण कशा पद्धतीने तयार करू शकतो. तर चला सुरू करूया. मित्रांनो, farmer id काढण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम जे आहेत ते M H F R dot agristack dot G O V dot in farmer registry M H या वेबसाईटवरती जावं लागेल. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेथून आपण लॉग इन करू शकता. तर आपल्यासमोर अशा पद्धतीने वेबसाईट ही ओपन होईल. यावरती आपल्याला दोन पर्याय दिसतील, ऑफिशियल आणि फार्मर. फार्मर हा पर्याय सध्या बंद आहे. जे आहेत farmer id काढण्यासाठी आपल्याला log in with C S C करावं लागेल किंवा सी एस सी सेंटर यांच्याकडे जाऊनच आपण आपलं farmer id हे डाउनलोड करू शकता. तर याकरता आपल्याला काय करायचं आहे, log in with C S C या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने जे आहे सी एस सीचं लॉग इन हे ओपन होत असतं. सी एस सीच्या लॉग इन I डीवरतून log in केल्यानंतर आपल्याला जे आहेत येथे शेतकऱ्याचा जो काही आधार कार्ड नंबर असेल तो आधार कार्ड नंबर इथे टाकायचा.
शेतकऱ्याचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर आपल्याला बॉक्सच्या बाहेरील बाजूस हे क्लिक करायचं आहे. बाहेरील बाजूस क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इथे ओ टी पी हा सेंड झालेला आहे, तर ओ टी पी आपण इथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय या पर्यायावरती आता क्लिक करायचं आहे. आपला जो काही आधार कार्ड नंबर आहे तो व्हेरीफाय झालेला आहे. तर व्हेरीफाय झाल्यानंतर आपण आता इथे शेतकऱ्याचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर आपण इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ईमेल I D जर असेल आपल्याकडे तर ईमेल I D टाकायचा आहे, नसेल तर तो ऑप्शनल आहे, सोडला तरी चालेल. आता परत बॉक्सच्या बाहेर क्लिक करायचा आहे. परत एकदा ओ टी पी सेंड झालेला असेल तर ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर परत एकदा व्हेरीफाय करायचा आहे. ओ टी पी आपला व्हेरीफाय झाल्यानंतर अशा पद्धतीने जो काही फॉर्म आहे तो आपल्यासमोर संपूर्णपणे ओपन होतो. यामध्ये आता आपण बघणार आहोत कोणकोणते डिटेल्स आता आपल्याला भरायचे आहेत. आता सर्वप्रथम येथे आलेला आहे फार्मर्स नेम, जे आपल्याला डाव्या बाजूला दिसत आहे तेच फार्मर नेम आता आपल्याला आपल्या लोकल लँग्वेजमध्ये म्हणजे मराठीमध्ये आता इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्याचा मॅच स्कोअर हा हंड्रेड येणं आवश्यक आहे हे लक्षात ठेवायचं आहे. तर आपण फार्मरचं जे काही मराठीत नाव आहे ते आपण टाकून घेऊया. त्यानंतर आपल्याला जी काही फार्मरची जी काही कॅट कॅटेगरी आहे ती कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. S C, S T, O B C, general यापैकी जी काही कॅटेगरी असेल ती कॅटेगरी आपण इथे सिलेक्ट करायची. ती सिलेक्ट केल्यानंतर आता पुढे आपल्याला identify by son of, wife of, care of असा पर्याय दिसेल. तर सन ऑफचे डिटेल्स जर आपले ते ऑटो आलेले नसतील तर आपल्याला हे डिटेल्स टाकून घ्यायचे आहेत मॅन्युअली. तर ते डिटेल्स आता आपण भरून घेऊया. आपण इंग्लिश आणि मराठीमध्ये जे आहेत सन ऑफचे नावं टाकून घेतलेले आहेत. स्कोअर आपला नाईन्टी नाईन आलेला आहे. आता इथे फार्मरचा फोटो सुद्धा आधार कार्डवरचा आलेला आहे. तर आपण इथे आता बिझनेस सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला जो काही ॲड्रेस आहे तो ॲड्रेस हा इथे दिसत आहे. जर ॲड्रेस आपल्याला जिल्हा, तालुका, गाव जर दिसत नसेल तर इन्सर्ट रेसिडेन्शियल डिटेल्स या ब्लॉकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या ब्लॉकवरती क्लिक केल्यानंतर आपला जो काही ॲड्रेस आहे तो येईल. जर आला नाही तर आपण इथे आपला पिनकोड हा टाकून घ्यायचा आहे आणि आपले तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर आपलं गाव जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला खाली जो काही पर्याय दिसत आहे लँड ओनरशिप डिटेल्स, तर येथे ऑनर टाकायचा आहे. ऑनर टाकल्यानंतर आता आपल्याला आपली जी काही लँडची डिटेल्स आहेत, जागेची डिटेल्स आहेत जमिनीच्या, त्या आपल्याला येथे भरायच्या आहेत. तर ते सर्वप्रथम आपण फेच डिटेल्स या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. येथे आपला जो काही जिल्हा आहे तो निवडायचा, त्यानंतर आपला तालुका निवडायचा, आपलं गाव निवडायचं.
गाव निवडल्यानंतर आपल्याला येथे आपला जो काही सर्वे नंबर असेल तो सर्वे नंबर आता येथे टाकायचा आहे. त्यानंतर सबमिट या पर्यायावरती क्लिक करायचं. सबमिट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या ज्या सर्वे नंबरमधील जी काही नावं असतील ते सर्व नावं आपल्याला इथे आलेले दिसतात. यामध्ये जे शेतकऱ्याचं नाव असेल ते शेतकऱ्याचं नाव आपल्याला इथे निवडायचं आहे. नाव निवडल्यानंतर आता आपल्यासमोर जे आहेत ते पूर्ण डिटेल्स हे आलेले आहेत. आता आपण चेकबॉक्सवरती परत एकदा क्लिक करायचं आणि सबमिट हे बटन आपल्याला इथे दाबायचं आहे. सबमिट पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला जे काय आहे हा आपला फॉर्म इथे आलेला आहे. सर्व डिटेल्स हे आपल्याला इथे दिसत आहेत. शेतकऱ्याच्या नावावरती किती जमीन आहे, मॅचेस डिटेल्स काय आहे, एस डी एफ सर्व डिटेल्स आता आपल्याला इथे दिसत आहेत. त्यानंतर व्हेरीफाय ऑनलाईन वरती क्लिक करायचं. त्यानंतर रेव्हेन्यू डिपार्टमेंट सिलेक्ट करायचं. आता आपल्याला डिपार्टमेंट फॉर अप्रुव्हल वरती क्लिक करायचं आहे, रेव्हेन्यू इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ॲग्री जो काही हा बॉक्स दिसतो या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे, इथे येस सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर डिक्लेरेशन सी एस सी ऑपरेटरवरती सिलेक्ट करायचं आहे, declaration of C S C farmer या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. आणि या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता सेव्ह या बटनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. सेव्ह या बटनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आता परत प्रोसीड टू ई साईन वरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड टू ई साईन वरती क्लिक केल्यानंतर आपण जो काही ओ टी पी आपल्या मोबाईल नंबरवरती येईल तो मोबाईल नंबरवरती ओ टी पी आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला जो काही आपला आधार नंबर आहे तो तो आधार नंबर इथे टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला गेट ओ टी पी या पर्यायावरती आता इथे क्लिक करायचं आहे. आपण आता आधारशी व्हेरीफाय केल्यानंतर आपलं रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुल झालेलं आहे. रजिस्ट्रेशन सक्सेसफुल होऊन आपला एनरोल I D हा आलेला आहे आणि once farmer approve designated authority you will be able to sign into application. This application will be allow conveniently check approval status whenever desire. आता आपली जी काही पी डी एफ जनरेट झालेली आहे ॲक्नॉलेजमेंट फॉर्मची ती आपण डाउनलोड करू शकता. अशा पद्धतीने आपला जे काही संपूर्ण डिटेल्स आलेले आहेत, हे तीन पेजचा हा फॉर्म आहे. हा फॉर्म आपण जो आहे सेव्ह हा करून घ्यायचा आहे. म्हणजे हे ॲक्नॉलेजमेंट आपण चेक करू शकतो आणि farmer I D सुद्धा आपला आता इथून पुढे तयार होणार आहे. तर सेव्ह या पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या मोबाईलमध्ये आपण हा फॉर्म सेव्ह करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला जो काही farmer I D registration करता आपला जो काही ॲप्लिकेशन आहे ते आपण सबमिट केलेलं आहे आणि आपण याचं ट्रॅकिंग सुद्धा कशा पद्धतीने करू शकतो ते आपण बघणार आहोत.
ओके करायचं आहे. काही ऍप्लिकेशनचं स्टेटस आहे ते चार ते पाच दिवसानंतर आपल्याला चेक करता येणार आहे. त्याकरता आपल्याला इथे आपला जो काही आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकायचा आहे, व्हेरीफाय करायचं आहे आणि आपलं जे काही स्टेटस आहे ते आपल्याला इथेच बघता येणार आहे. तर मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण समजून घेतलेलं आहे की आपण farmer I D करता ऍप्लिकेशन कशा पद्धतीने करू शकतो याची संपूर्ण प्रोसेस जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण केलेला आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.